तर नमस्कार मंडळी, काय चाललं मग? बट्ट खुशाल शे ना? तर मी तुमनी Mai Akka, आज तुमनासाठी हाव नवीन ब्लॉग लिही रे. मला माहिती आहे बघा ना, कधीच नाही ना गॅप पडी जायला होता, पण काही ना काही कारणमुळे अडथळे ई राहतात. म्हटलं चला आते मनवर लेनच पडी, आपण ब्लॉग परत चालू करू. तर तुमना असं सपोर्ट राहू द्या. तर आजना दिवस बी खासच होता, कारण आजना दिवस शे मार्गशीर्ष महिन्यामधला तिसरा गुरुवार. म्हणे पूजा होती, पूजा मांडणी होती. म्हटलं चला सकाळी लवकर उठीसन, अंग तोंड धुईसन, म्हटलं देवपूजा पहिले करेल होता आपण. मग मजाना बठा देवेसले निवेदन करा की मी हा व्लॉग सुरू चालू करेन, तुम्हाला कन्सिस्टंट बनाई ठेवा तुम्ही, कारण मना काही काही कन्सिस्टंट राहावे नाही इतला दिवस जाय ना. मग तेच म्हटलं बठा बठा देव तुम्ही प्रसन्न होई जा, काही मनावर नाराज होऊ नका आणि मला असंच कन्सिस्टंट राहावा आणि किंवा व्हिडिओ बनवानी बुद्धी द्या. म्हटलं तुम्ही मस्त देव पूजा करी म्हणे देवले अगरबत्ती धूप दीप दाखाडीसन प्रसन्न करी लिदात. आणि मग मी म्हणा बाकीना रुटीनकडे वळणू. म्हटलं चला सकाळी सकाळी मग मला चहा लागस, मी चहा करली नाही, चहा टाकी दिनी. म्हटलं डबाले बी उशीर होई राय ना, मग मी लगेच डबा करायला ना. मग आणि कणिक भिजाठी तर चहा उकळी राहती मजाने कणिक भिजीसन ठेवी दिनी. मग म्हणे मग म्हटलं चहा लिलेस, म्हटलं मस्त सूर्योदय वगैरे संध्याकाळ चहा लिली. मग आमची त्या म्हणे आमल्या डबाले तेल मीठना वांगच लिहित असत म्हणे, आम्ही आज त्या कर म्हणे. म्हटलं चला शिजायला टाक देस, तर मग कणिक बी मजानी मुराई गे. मग मजानी मी पोळ्या, भाजी शिजायला टाक दिनी, पोळ्या करायला लिहिण्यात, पोळ्या लाटी लिहिण्यात, भाजी वांगा शिजी राहतात. मग वांगा शिजाडीसन मग देखो मग म्हटलं चला भांडा बी शकतो जमा करतेस, नंतर धुतो म्हटलं बाकी भांडा सकाळी सकाळी भांडे निघतात बाकी. मग विधू म्हणे मम्मी मी डबा पॅक करस म्हणे. म्हटलं बाई पॅक करले म्हटलं ना हाते काही काय हरकत नाही म्हटलं, हुशार शे तू केव्हा शिकते. मग म्हणे कचरा बिचरा फेका, अंगण झाडी झुडी झाडसले पाणी बिणी कसं आज रांगोळ्या बिंगोळ्या काढीसन मग अंगण बिंगण जरासं मजानं दिखस, आपलं बी मन प्रसन्न होई जास, घरमा सकारात्मकता येस. चांगल्या रांगोळ्या रांगोळ्या काढून मग मी म्हटलं मस्त कलर बिलर भरस आज रांगोळीसमा पण. मग मी मस्त तुळशी जोडे काही आपल्या अंगणमा दारशे काही आपला महादेवनी गळती लायले त्याच्या मजाने रांगोळ्या काढ्यात मी. आणि म्हटलं मग मस्त प्रसन्न प्रसन्न वाटस. आणि मग रांगोळ्या काढीसन मग मी मला काही पत्रावळी लागणार होती, मला पूजा मांडायला जे लागणार होते ते तोडीसन लिहिली. मग म्हटलं चला पूजा मांडली, पूजा मांडना काही व्हिडिओ काही म्हणे लिहिना नाही, कारण लेट होई राहतं, व्हिडिओ बी मोठा होई राहतं. मग मी पूजा मांडली नाही, देखा मग पूजा दिखेला नाही. मग म्हणे पूजा मांडीसन यथायोग्य पंचामृत काही स्नान घालं वगैरे सगळं देवीनं करी लिहिणं, अध्याय वाची लिहिणं, आरती करी लिहिणी मजानी देवीनी आणि प्रसाद बी देखाड दिनता, पण तो व्हिडिओ काही लेवाय ना नाही म्हणा काही. तर आजना हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटना, काय वाटना मला सांगा, नक्की कळवा आणि असंच सपोर्ट करत राहा. चालेल मग.